संभाजीनगरच्या चिखलठाण्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस आलेला आहे आणि या वादळी वाऱ्यामुळे लग्नाचा मंडपच उडून गेलेला आहे. हा लग्नाचा मंडप कोलमडून पडलेला आहे. सुदैवानं मात्र यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. यावेळी मंडप उडाले त्यावेळी मंडपाच्या आसपास 300 ते 400 जण होते, मात्र सुदैवानं कुणालाही या ठिकाणी इजा झालेली नाही. मात्र मंडपाचं आणि मंडपाजवळच्या वाहनांचं यात मात्र नुकसान झालेलं आहे. हा सर्व प्रकार जवळच असलेल्या CCTV कॅमेऱ्यात रेकॉर्ड सुद्धा झाला आहे. आपण पाहतोय धुळीचं वादळ आलं आणि या वादळी वाऱ्यामुळे सोसाट्याचा वारा सुटल्यामुळे लग्नासाठी उभारण्यात आलेला आलिशान मंडपच इथं अख्खाच्या अख्खा मंडप इथं उडून गेला. सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी इथं झालेली नाहीये. खरं तर लग्न समारंभासाठी जवळपास 300 पेक्षाही जास्त लोक इथे जमलेले होते, मात्र मंडपात त्यावेळी कुणीही नव्हतं आणि त्यामुळे मोठी जीवितहानी, मोठा अनर्थ टळलेला आहे.